सर्वांना सप्रेम नमस्कार. तुम्हा सर्वांचे आपल्या Sunayana the super mom या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर काय होतं, आठवडाभर आपण ना रेग्युलर घरामध्ये कामं करत असतो, तर त्यामुळे काहीतरी वेगळं काढून आणि पुन्हा आपल्याला क्लिनिंग करायची म्हणजे खरं तर आपल्या जीवावर येत असतं. त्यामुळे आठवड्यातला कुठलाही एक वार ज्या दिवशी आपण थोडंसं निवांत असू, सहसा शनिवार म्हणा किंवा शुक्रवार म्हणा, फ्रायडे किंवा सॅटरडे या दोघांपैकी ना आपण एक दिवस जर निवडला किंवा कुणाकुणाला मंडेलासुद्धा बऱ्यापैकी थोडेसे निवांत असतो, कारण संडेला सुट्टी असते, त्यामुळे थोडासा आराम झालेला असतो, जसं की माझं. तर त्यामुळे मग मी काय केलेलं होतं की संडेला आराम माझा बऱ्यापैकी झालेला होता. मग सकाळी उठून म्हटलं आजच्या कामांमध्ये ना आपण ही कामं महत्त्वाची जी आहे ती आपण पूर्ण करायची आहे क्लिनिंगसोबत. तर त्यामुळे ना आपण बऱ्याच वेळा जेव्हा फोडणी देत असतो किचनमध्ये, तर त्यावेळी किचनचे जे फोडणीचे डाग असतात ना ते टाईल्सवर आणि खिडकीवर उडतातच उडतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच जे किचन जे असतात ओटे हे खिडकीच्या जवळ असतात, म्हणजे वरती खिडकी असते आणि खाली किचनवर आपण गॅस ठेवत असतो. तर त्यामुळे ना लगेचच आपसुकच फोडणी ही त्या काचेवर जाऊन बसते आणि आपण जर लवकर क्लिनिंग केली नाही ही खिडकी तर मग काय होतं, लगेचच ते चिकट आणि चिवट डाग असे तयार होतात आणि मग ते एका वेळी आपण काढायला गेलो की ते निघत नाही. तर मग त्यासाठी मी काय केलेलं आहे, इथे आपला जो भांड्यांचा लिक्विड सोप आहे तो एक चमचा घेऊन त्यात थोडंसं सोडा टाकून आणि थोडेसे 2-3 लिंबाचे थेंब टाकून छान मस्तपैकी मिश्रण केलं आणि ह्या खिडकीवर टाकून छान मस्त एकदम क्लीन अशी खिडकी निघालेली आहे. आणि जी खिडकीची जाळी असते तर त्यासाठी ना मी भांडे घासायचे लिक्विड सोप घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडीशी भैया पावडर टाकून छान मस्तपैकी त्याचं मिश्रण केलं तर जाळी एकदम नव्यासारखी चकचकीत निघायला मदत झालेली आहे. तर आपण अशा पद्धतीने ना खिडकी व्यवस्थित क्लीन जर केली ना तर आपली खिडकी तर छान दिसतेच, चमकतेच, पण आपला किचनही प्रसन्न आणि सुंदर दिसण्यास मदत होत असतो. आपल्यालाच किचनमध्ये उभं राहायला आहे ना खूप छान असं प्रसन्न वाटतं, असं थोडक्यात म्हणायला हरकत नाही. काम करायला पण आपल्याला हुरूप येतो. त्यानंतर ना बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या सगळ्यांच्याच घरामध्ये, आपल्या घरामध्ये जेवढी माणसं आहेत त्यांच्या चपला is equal to आपण घरामध्ये चप्पल स्टँड जे बनवलेलं असतं ना त्याचं गणित नेहमीच चुकतं. आपल्याकडे चपला जास्त असतात आणि चप्पल स्टँडमध्ये ठेवायला जागा कमी असते. आणि जेव्हा आपण चप्पल स्टँडमध्ये चपला ठेवतो तर त्यावेळेस एकावर एक कोंबून कशा तरी ठेवत असतो आणि ज्या ठिकाणी ते चप्पल स्टँड ठेवलेलं आहे त्या ठिकाणी मग कायमस्वरूपी ते तिथे राहतं, त्याच्याखाली साफसफाई बऱ्याचदा होत नाही. तर आठवड्यातून असं आपण कुठलाही एक वार शोधून छान मस्तपैकी सगळ्या चपला बाहेर काढून ती चप्पल स्टँडची जी मांडणी आहे ती झाडूने झाडून वगैरे झाडू करून त्यानंतर तिथे एखादा नॅपथॅलिन बॉल किंवा जसं मी मागे एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, जे औषधाचं बूच असतं ना, आपण लहान मुलांना औषध देतो तर त्याच्यामध्ये कापसाचा बोळा टाकून तुमच्याजवळ एखादा कुठलाही परफ्यूम असेल तर तो थोडासा त्याच्यावर स्प्रे जर केला ना तर चप्पल स्टँडमध्ये कुबट वास पण येत नाही आणि चप्पल स्टँड क्लीन आणि छान राहण्यासही मदत होते. तर मग मी काय केलेलं आहे, एकावर एक असे दोन माझ्याजवळ चप्पल स्टँड आहे तर त्यामध्ये छान चपला वगैरे मांडून दिल्या. ज्या नको पाहिजे त्या सगळ्या चपला मी बाहेर काढून घेतल्या, कारण प्रत्येक वेळी आपल्याला चप्पल थोडीशी खराब झाली आपली की आपण तरीही ती चप्पल स्टँडमध्ये ठेवत असतो, का तर त्याला रिपेअर करू आणि पुन्हा वापरू, आणि आपण कधी त्याला रिपेअर करत नाही आणि पुन्हा आपण त्याला वापरत नाही, त्यापेक्षा ती फेकून दिलेली बरी. तर मग त्यामुळे नको असलेल्या सगळ्या चपला मी काढून घेतल्या त्यातल्या, आणि किमयाच्याही बऱ्याचशा छोट्या झालेल्या चपला होत्या त्यातल्या काही चांगल्या चपला ह्या मी स्पर्शूसाठी ठेवलेल्या आहेत आणि ज्या खराब झालेल्या होत्या त्या सगळ्या काढून घेतलेल्या आहे. अक्षरशः 2-2 3-3 वर्षाच्या चपला त्या चप्पल स्टँडमध्ये होत्या, त्यातली धूळ वगैरे काढली आणि व्यवस्थित चप्पल स्टँडची जागा स्वच्छ केलेली आहे, कारण तो येण्याचा एंट्रन्स आणि चप्पल स्टँड आपलं जवळपास जवळच असतं, त्यामुळे ना तो एरिया पूर्णपणे क्लीन केला, त्यामुळे एकदम छान आणि स्वच्छ प्रसन्न असं वाटत होतं तिथं. त्यानंतर ही जी कामं आहे ना क्लिनिंगची, सहसा मी माझी फ्रेश होण्याच्या अगोदर करत असते. नंतर मग मस्तपैकी फ्रेश झाली आणि स्वयंपाकाला लागलेली होती. तर स्वयंपाकामध्ये ना आज मी डांगराची भाजी केलेली होती आणि वरण भात केलेला होता. तर ऑलमोस्ट वरण आहे ना थोडंसं माझ्याकडनं म्हणजे पातळ राहून गेलं, कारण यांची खूप घाई चाललेली होती की मला पटकन जेवायला दे, कारण एवढ्या याच्यामध्ये ना ते सकाळी 12 वाजेच्या आत जेवण करत आहे. आणि एक चांगली हॅबिट आहे, संध्याकाळी आपण 8-9 वाजेपर्यंत जेवण केलं पाहिजे आणि सकाळी 12 वाजेपर्यंत आपण आपसुकच जर जेवण केलं तर ते आपल्या हेल्थसाठी चांगलं असतं. तर मग ते वरण थोडंसं पातळ झालेलं त्यांनी तसंच खाल्लं, पण मग म्हटलं वरण मला थोडंसं घट्ट आवडतं तर मग त्याला 1-2 शिट्टी देऊ असं मी ठरवलं. तर मग त्यांचं जेवण वगैरे झालं, मग म्हटलं खरकटं काढून घेतलं आणि भांडे घासायला सुरुवात केली. म्हणजे मग कसं जोपर्यंत वरणाला शिट्टी होईल तोपर्यंत माझे भांडे थोडेफार घासून होईल आणि त्यानंतर किचन वगैरे क्लीन झाला की माझा फायनल किचन आवरून झालेला असतो.
खरं तर लेकरांच्या गडबडीत काम करणं आहे ना थोडंसं अवघड असतं, त्याच्यामुळे क्लिनिंगची म्हणा पाण्याची म्हणा ही जी कामं असतात ना ती थोडंसं आहे ना लवकर उठून मी करत असते.
जेव्हा
ह्या दोघी उठतात त्यावेळेस मग मी ह्या पाण्याच्या कामांना फुल स्टॉप करत असते.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा माझं क्लिनिंग वगैरे असं काहीतरी असतं ना ज्या दिवशी, तर त्या दिवशी माझं स्वतःचं एक प्लॅन ठरवलेलं असतं की लेकरं उठायच्या आत ही क्लिनिंग जर झाली ना तरच खरं असतं, कारण लेकरं कसं थोडंसं आपल्याकडनं पाणी वगैरे सांडतं किंवा कधी साबणाचा फेस वगैरे असतो तर त्याच्यामध्ये ना लेकरं सटकायला वगैरे नको किंवा आपली पण मग धांदळ होऊन जाते लेकरांमध्ये.
त्याच्यामुळे मग ही जे काही क्लिनिंगची कामं आहे हे स्पर्शू आणि किट्टू उठण्याच्या अगोदरच माझे झालेले असतात. आणि मग त्याच्यानंतर मग मला असं झालेलं होतं की कधी एकदा आता किचन वगैरे आटोपून जाईल. पण पावसाळ्यामध्ये बऱ्याचदा असंही असतं की आपलं आहे ना कपड्यांचा जास्त गोंधळ असतो. बाहेरचे कपडे घरामध्ये घाला, पुन्हा बाहेर नवीन कपडे सुकत घाला, तर आणि पुन्हा आहे ना कपडे व्यवस्थित सुकवावे पण लागतात, नाही तर मग त्याच्यामध्ये कुबट वगैरे पण वास येतो. त्याच्यामुळे सहसा आहे ना माझ्याकडे तर काही म्हणजे अशी रॅक वगैरे नाही आहे कपडे सुकत घालण्यासाठीची, पण मग मी दोऱ्या वगैरे टाकून देते की जेणेकरून आहे ना जे काही ओलसर कपडे असतील ना, ज्यांना थोडीशी हवा लागलेली आहे पण थोडेसे ओलसर असे कपडे आहे, तर ते कपडे मी घरामध्ये टाकून देत असते. आणि मग त्याच्यामुळे ना मग ते दिवसभर आपण फॅन लावला की आपोआपच वाळून जातात. आणि नवीन वॉशिंग मशीनचे जे कपडे असतात ना ते कपडे मग मी बाहेर सुकत घालते, म्हणजे त्यांना थोडीशी हवा लागते आणि ते पण सुकायला सुरुवात होते. आणि किट्टूचं कसं असतं, तिला रोज मी वेगवेगळे ड्रेस देत असते. 2 ड्रेस घेतलेले आहे तिला स्कूलसाठी, तर त्या धाकाने तर मला रोजच्या रोज वॉशिंग मशीन लावावीच लागते, म्हणजे तिला रोजच्या रोज कपडे अवेलेबल झाले पाहिजे, तो असा माझा हिशोब असतो. त्यामुळे मग ते कपडे बाहेर वाळत घातले की हे कपडे मग मी घरामध्ये सुकत घालत असते. थोडासा आपल्याला त्रास होतो, पण मग ऑन the spot availability जेव्हा वस्तूंची होते ना त्यावेळचा जो आनंद असतो ना तो खूप सुखावणारा असतो. तर अशा पद्धतीने आठवड्यातून कुठलाही एक दिवस तुम्ही ठरवून किंवा 2 दिवस तुम्ही ठरवून आपल्या घरामध्ये थोडी थोडी स्वच्छता करू शकतात. आणि ऑलवेज मी सांगत असते, लेस is always more. थोडं थोडं केलं तर आपलं घर कायमस्वरूपी स्वच्छ, नीटनेटकं, टापटीप आणि आनंदी दिसतं आणि आपल्याला काम करायला आणि घरामध्ये राहायलासुद्धा हुरूप वाटतं, घराला घरपण आल्यासारखं वाटतं, लहान लेकरांना पण छान वाटतं असं घरामध्ये. तर त्यामुळे अशी आपण थोडी थोडी साफसफाई करत राहिलं पाहिजे की जेणेकरून आपलंच आपल्याला सुखावणारं वाटतं.
तर चला व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.